श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार बेलपत्राचे महत्त्व. बेलपत्राला भगवान शिव यांच्या पूजेमध्ये विशेष महत्त्व आहे. एक बेलपत्र अर्पण केल्यानेही महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष देखील म्हणतात. बेलपत्र तसेच श्रीफळ म्हणून ओळखले जाणारे फळ खूप उपयुक्त आहे. ज्या झाडावर ते येते त्याला शिवद्रुम असेही म्हणतात. बेलवृक्ष समृद्धीचे प्रतीक आहे. अत्यंत पवित्र आणि समृद्धी देणारे आहे. शिवपुराणानुसार श्रावण महिन्यात सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने 1 कोटी कन्यादान समतुल्य होते. पंडित दयानंद शास्त्री यांनी सांगितले की बेलपत्राचे शिवलिंगाची पूजा केल्यास गरिबी दूर होते व सौभाग्य लाभते. भगवान शिव फक्त बेलपत्राने प्रसन्न होत नाहीत, तर त्यांचे अर्ध अंश बजरंगबली हनुमान देखील खुश होतात. शिवपुराणानुसार बेलवृक्ष लावून संपूर्ण कुटुंब विविध पापांच्या प्रभावापासून मुक्त होते. ज्या ठिकाणी बेलवृक्ष आढळतात त्या स्थानास काशी तीर्थाप्रमाणे पूजनीय आणि पवित्र मानले जाते. अशा ठिकाणी उपासना केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. बेलपत्राच्या पानाने शंकराचा आहार मानले जातात, म्हणून भक्त त्यांना मोठ्या श्रद्धेने महादेवांना अर्पण करतात. शिवपूजनासाठी बेलपत्र खूप महत्त्वाचा मानला जातो. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करून महादेव लगेच प्रसन्न होतात. असे मानले जाते की बेलपत्राशिवाय भगवान शिवाची पूजा अपूर्ण हो किंवा पूर्ण होत नाही. परंतु बेलपत्रात फक्त 3 पाने असणे आवश्यक आहे, तरच ते बेलपत्र शिवलिंगावर अर्पण किंवा चढवण्यास पात्र होत आहेत.
बेलपत्र भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. भांग, धोत्र्याचे फूल आणि बेलपत्राने प्रसन्न होणारे महादेव हे एकमेव देव आहेत. शिवरात्रीनिमित्त बेलपत्रातून शिवजींना केवळ पूजन केले जाते. तीन पाने असलेले बेलपत्र सहज उपलब्ध आहेत. परंतु असे काही बेलपत्र आहेत जे दुर्मिळ व चमत्कारिक आहेत, आश्चर्यकारक आहेत. खरं तर बेलपत्र आपल्यासाठी उपयुक्त वनस्पती आहे. हे आपले दुःख दूर करते. भगवान शिव यांना अर्पण करण्याची भावना अशी आहे की जीवनात आपण लोकांच्या संकटाही कामी आले पाहिजे. भगवान शिव यांना त्या व्यक्तीला किंवा वस्तू प्रिय आहेत, इतरांच्या दुःखामध्ये कामी येतात. देवाच्या कृपेनेच आपल्या सर्व वस्तू, वनस्पती मिळालेल्या आहेत. म्हणून आपल्याकडे वृक्षाबद्दल सद्भावना आहे. ही भावना आपोआप झाडे आणि वनस्पतींचे रक्षण करण्यास प्रेरित आहेत. पूजेमध्ये बेलपत्र अर्पण करण्याचा मंत्र. भगवान शिव यांच्या उपासनेत हा मंत्र सांगून बेलपत्र सहित दिला जातो. हा मंत्र अत्यंत पौराणिक आहे. त्रिदल त्रिगुणकारक त्रिनेत्र त्रिधानयुक्तम त्रिजन्म पापसंहार बिल्वपत्र शिवार्पण. अर्थ: तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्माचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव, मी तुम्हाला तीन पानाचे बेलपत्र अर्पण करत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.